rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. rashtrayswahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयते या मालिकेतला पुढचा भाग. आपल्याकडे एक सुफी संत नावाचा एक भयंकर प्रकार आलेला आहे. सुफी संत म्हणजे मुसलमानांमधले अत्यंत चांगले सगुण हिंदूंवर प्रेम करणारे संत महात्मे जणू काही आहेत असं आपल्याला शिकवलं गेलं, आपल्याला सांगितलं गेलं. मग हिंदी चित्रपटसृष्टीने या सुफी संतांना डोक्यावर घेतलं. मग त्याच्यामध्ये सुफी गाणी वगैरे सगळी आणायला सुरुवात केली आणि सातत्याने सगळ्या चित्रपटसृष्टीचा, डाव्यांचा एक जबरदस्त असा प्रयत्न चालू आहे गेले कित्येक वर्ष की कुठल्याही अँगलने मुसलमान वाईट नाही, मुसलमान हे चांगलेच असतात हे सांगण्याचा अतोनात प्रयत्न ते करतात वेगवेगळ्या माध्यमातून. त्यातलं एक माध्यम हे शोधून काढलेलं आणि आमच्या बोडक्यावर मारलेलं ते म्हणजे सुफी संत. ह्या पुस्तकामध्ये जोगांनी सुफी संत नेमके काय भानगड आहे, ही कशी सुरुवात झाली, हे कुठून आले, यांचं मूळ रूप काय आहे, फार सुंदर लिहिलं आहे. मी त्याचा थोडासा सारांश तुम्हाला वाचून दाखवतो. तुम्हाला हे पूर्ण पुस्तक वाचावंच लागेल, त्याशिवाय डिटेलमध्ये कळणार नाही. पण अगदीच वाचायला वेळ नसेल तर निदान माझी ही मालिका बघा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे सगळे एपिसोड्स प्रसार करा, त्याचा सबस्क्राईब करायला सांगा, जास्तीत जास्त प्रसारित करायला सांगा. हे पोचलं पाहिजे. हिंदूंच्या डोळ्यामध्ये धुळफेक केले ना, त्या धुळफेकीमधनं हे लोक बाहेर आले पाहिजेत. तर सहिष्णू आणि समन्वयवादी असलेला हा पंथ म्हणजे इस्लामचा सौम्य चेहरा आहे असा एक समज निर्माण केला. सुफी संतांबद्दल जे काही वेगवेगळे समज निर्माण केले त्यातला हा पहिला समज की सहिष्णू आणि समन्वयवादी आहेत हे. दुसरा सुफी संतांमधला समाज म्हणजे हा इस्लामवरील hindu तत्वज्ञानाच्या प्रभावामुळं भारतात निर्माण झाला. तिसरा सुफी संतांबद्दलचा समज hindu आणि मुस्लिम समाजामध्ये प्रेम आणि भाईचारा निर्माण करणारा हा समाज आहे. तिसरा सुफी संत हे भारतात इस्लामचा शांततेनं प्रसार करणारे मिशनरीज होते असा एक समज. सुफी काव्य, सुफी संगीत यांच्या सहाय्यानं हे समज रुजवण्यामध्ये हिंदी चित्रपटसृष्टीचा फार मोठा वाटा आहे. आता हा सुफी जन्माला कसा आला, नीट वाच ऐका. मानवजातीसाठी परिपूर्ण धर्म असलेल्या इस्लामचा संपूर्ण जगानं स्वीकार करेपर्यंत जिहाद म्हणजेच धर्मयुद्ध करत राहणं हे प्रत्येक मुसलमानाचं कर्तव्य असल्याचा संदेश अल्लानं आपल्या प्रेषितामार्फत दिला होता. कुराण 2:193.
इस्लाम मानणाऱ्या प्रत्येकाने आपले आयुष्य अल्लाला समर्पित केलेले आहे. त्याच्या आदेशानुसार जिहाद करत राहणे, मारणे वा मरून जाणे हाच जन्नत म्हणजे स्वर्ग मिळवण्याचा मार्ग आहे. कुराण 9:111. जिहादमध्ये मारले जाऊन जे शहीद होतात त्यांना अल्लाच्या कृपेने थेट जन्नतमध्ये प्रवेश मिळतो. अल्लाने दाखवलेल्या मार्गावर संपूर्ण लक्ष केंद्रित करून मार्गक्रमणा करण्यासाठी तुम्ही तुमची सगळी नाती, तुमच्या टोळीप्रती असलेली निष्ठा, पृथ्वीतलावरील सर्व सुखोपभोगांचा त्याग केला पाहिजे. कुराण 9:24. अल्लाच्या या आदेशानुसार प्रेषित महम्मदानं इस्लाम धर्माची स्थापना केली. त्याच्या समर्थकांनी इस्लाम हा जगाचा एकमेव धर्म ठरावा यासाठी अल्लाच्या इच्छेनुसार प्रार्थना, उपास, जिहाद यांच्याप्रती आपली संपूर्ण निष्ठा अर्पण केली. मक्केहून मदिनेला गेल्यानंतर पैगंबर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आक्रमक आणि हिंसक जिहादाचं धोरण राबवून पाखंडी म्हणजे गैरमुसलमान म्हणजे आपण लोकांवर केलेले हल्ले, कत्तली यांच्या मार्फत इस्लामिक राजवटीची मुहूर्तमेढ रोवली. जन्नतमध्ये मिळणारे कल्पनेपलीकडचे सुखोपभोग मिळवण्यासाठी तिथे थेट पोहोचण्याचा हमखास मार्ग म्हणजे जिहादमधलं हौतात्म्य. या संकल्पनेवर मुसलमानांचा गाढा विश्वास बसला. जिहादमध्ये सहभागी होण्याची त्यांच्यामध्ये जणू चढाओढच लागली. सगळे सामाजिक बंध तोडून टाकलेले, संपूर्ण लक्ष फक्त प्रार्थना आणि जिहाद यावर केंद्रित केलेलं होतं. धर्मप्रसाराच्या ईर्षेनं पेटलेल्या अरबांनी इतक्या झपाट्यानं विजय मिळवलेले व देशामागून देश पादाक्रांत केले की हळूहळू युद्ध करायची गरज कमी होऊ लागली. जिंकलेल्या प्रदेशामध्ये इस्लाम रुजवण्याकडे लक्ष केंद्रित करण्याची गरज भासू लागली. युद्ध संपल्यानंतर बाकीचे सैन्य आपापल्या मूळ ठिकाणी परतलं तरी हे धर्मयोद्धे जे आहेत म्हणजे जिहादमध्ये भाग घेणारे गाझी म्हणतात त्यांना, या स्वयंसेवकांनी इस्लामिक स्टेटच्या सीमांवरच राहणं पसंत केलं. का? कारण हेतू हा की युद्ध जर पुन्हा झालं तर आपण जिहादसाठी तयार असायला पाहिजे. तिथे ते रिबात नामक छोट्या गढ्यांमध्ये राहायला लागले. फारसं काही काम नाही, युद्ध संपलेली, कोणाशी फारसा संपर्क नाही. काही परिस्थितीमध्ये त्यांच्यातला हिंसकपणा त्यामुळं हळूहळू कमी होऊ लागला. त्यांचं जीवन ख्रिश्चन व बौद्ध मठांमधल्या भिक्षूंसारखं होऊ लागलं. या रिबातमधूनच इस्लामच्या गूढवादी विरक्तीकडे झुकणाऱ्या सुफी पंथाचा उदय झाला.
युद्धापासून अनेक दिवस दूर राहिल्यामुळं ईश्वराबद्दल त्यांच्या मनात असलेल्या श्रद्धेचा आविष्कार अहिंसक मार्गाने होऊ लागला. हे संन्यस्त लोक आता जिहादची व्याख्या ऐहिक सुखोपभोगांशी सुरू असलेला आपला आंतरिक आध्यात्मिक संघर्ष अशी करू लागली. हा सुफीवाद मानणारे सुफी इस्लामच्या दृष्टीनं बिशरिया म्हणजे शरियाच्या म्हणजे इस्लामच्या बाहेरचे बहिष्कृत मानले जाऊ लागले. या बिशरिया सुफींची मग आपल्यासारख्या काफिरांसारखीच गत झाली. मग इस्लाम मानणाऱ्यांनी त्यांच्या या सुफींची वाट लावायला सुरुवात केली. त्यांचा अतोनात छळ, मारून टाकणं, मर्डर करणं, कापाकापी सुरू झाली आणि मृत्यूला सुफींना सामोरं जावं लागलं. म्हणजे hindu धर्मामध्ये जशा चार्वाक, पूर्णकश्यप, मखाली, गोशाला यांच्या वेदांच्या शिकवणुकीपेक्षा वेगळ्या वैचारिक परंपरा सुखेनैव नांदू शकल्या, तसं इस्लाममध्ये होणं शक्य नव्हतं. त्यामुळे इमाम गझाली या सुफी संतानं इस्लामपासून वैचारिकदृष्ट्या फार लांबवर गेलेल्या सुफीवादाला परत मूळ पदावर आणून स्वीकारार्ह बनवलं. या स्वरूपातला सुफी पंथ इस्लामच्या परत एकदा मुख्य प्रवाहानं स्वीकारला. तुर्की आक्रमकांबरोबर सुफींची पावलं आता मोठ्या प्रमाणामध्ये भारताकडं वळू लागली. बहुसंख्य सुफी भारतामध्ये मुस्लिम आक्रमकांच्या सैन्यांच्या बरोबर सहप्रवासी म्हणून आले. आक्रमकांकडून होणारा मंदिरांचा विध्वंस, हजारो निरपराध लोकांची कत्तल, स्त्रियांवरचे बलात्कार हे थांबवण्यासाठी या सुफींनी साधं बोटही वर केलेलं नाही. हिंदूंवर जिझिया कर बसवायला त्यांनी कधीही विरोध केल्याचं ऐकूयात नाही. या उलट आक्रमकांच्या मोहिमांमधील धर्मांतर आणि लुटालूट यात त्या सुफींनी मदतच केल्याचं दिसतं. त्यामध्ये आपला सहभाग घेतलेल्या हजारो नोंदी आहेत. भारतातील तथाकथित मोठे सुफी संत निजामुद्दीन अवलिया, मोईनुद्दीन चिश्ती हे जिहादमध्ये सामील होण्यासाठीच भारतामध्ये आले आणि त्या दोघांनी हे ध्येय पूर्ण केलं. इतर महत्त्वाचे सुफी अमीर खुसरो, नसरुद्दीन चिराग, जलालुद्दीन हे सगळे अत्यंत कडवे आणि असहिष्णु होते. चिश्ती, नक्षबंदी, सुरावर्दी, कादिरी हे सगळे सुन्नी सुफींचे पंथ, तसेच शिया सुफींचा नूरबक्षिया हा पंथ, भारतातील हे सगळेच सुफी कमालीचे कडवे आणि जिहादाचे समर्थक होते.
अली बिन अल हुजविरी यांनी लिहिलेल्या कशफ अल मजहूब या ग्रंथाला सुफी विचारधारेचं व्याकरण हे स्थान प्राप्त झालेलं आहे. सुफी पंथाचा प्रसार करण्यासाठी बहुतेक सर्व सुफी या ग्रंथाचा आधार घेतात. आता या ग्रंथामध्ये काय लिहिलंय ऐका. अल्लाशिवाय दुसरा ईश्वर नाही हे अंतिम सत्य आहे. या अल्लाचा प्रेषित मोहम्मद पैगंबराचा शब्द हा अपरिवर्तनीय कायदा आहे. इस्लामच्या असहिष्णु परंपरेनुसार दूर गेलेल्या बिशरिया सुफींचं एकच उदाहरण भारतामध्ये आढळतं, ते म्हणजे दिल्लीचा सुफी शेख रुकनुद्दीन. त्याची शिकवण जिहादी विचारांपासून दूर नेणारी होती. मुसलमान फिरोज शाह तुगलक त्याच्या आठवणींमध्ये या रुकनुद्दीनबद्दल लिहितो, लोकांनी रुकनुद्दीन व त्याच्या अनुयायांचे इतकेच काय, त्याच्या हाडांचेही तुकडे तुकडे करून त्याला मारून टाकले पाहिजे. सुफी संत नसरुद्दीन चिराग याने अशा काही अवांतर गोष्टींना फाटा देण्याची शुद्धी केली होती. तर तो म्हणतो, अल्लाह आणि त्याच्या प्रेषिताने जे सांगितले तेच करा, त्यांनी जे करू नका म्हणून सांगितले ते चुकूनही करू नका. भारतीय सुफी ज्याच्या परंपरेतून आले त्या इमाम गज्जालीचे जिहादबद्दल फार कर्मठ विचार होते. मुसलमानांना सल्ला देताना तो म्हणतो, वर्षातून एकदा तरी जिहादसाठी बाहेर पडलंच पाहिजे. पाखंडी जर किल्ल्यात लपले असतील तर त्यांच्यावर गलोलींनी मारा करा, भले त्यांच्यामध्ये स्त्रिया आणि मुलं असतील, मागं पावडे पाहू नका, त्यांना आग लावा, बुडवून मारा, त्यांचे धर्मग्रंथ जाळून टाका, लूट म्हणजे जे हवं ते ताब्यात घ्या. सुफी संत hindu आमचे पागल आहेत आणि हिंदी चित्रपटसृष्टी तर टपलेलीच आहे. मुसलमानांचं महिमामंडन, मुसलमानांनी जे अत्याचार केलेत, करत राहिले आणि यापुढेही ते करत राहणार इस्लामसाठी, कारण त्यांचा धर्मच त्यांना ते शिकवतो. त्या मुसलमानांची प्रतिमा बदलण्याचा हा आटोकाट प्रयत्न आहे, त्यातलाच हा सुफी संत. अशा पुढच्या काही अनेक सुफी म्हणजे ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती, निजामुद्दीन अवलिया या सगळ्यांबद्दल अतिशय अभ्यासपूर्ण असं लिहिलेलं आहे. कोणी सुफी बिफी चांगला बिंगला असं काही नसतो, मुसलमान हा फक्त मुसलमान असतो. पुन्हा भेटूया याच्या उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.
rashtrayswaha.